Phaltan च्या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठे आरोप कोणावरती होत आहेत किंवा सुषमा अंधारे कोणावर आरोप करतात, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती. आज Phaltan च्या Gajanan Chowk मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची एक सभा पार पडतीये आणि या सभेच्या ठिकाणी त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्या आरोपांना रणजितसिंह नाईक निंबाळकर काही उत्तर देतात का हे पाहावं लागेल. तर Phaltan च्या Gajanan Chowk मध्ये होत असलेल्या सभेची थेट दृश्य आपण पाहतोय. रणजितसिंह निंबाळकर या सभेसाठी पोहोचलेले आहेत. ते काय बोलतात किंवा त्यांच्यावरती सातत्यानं जे आरोप होत आहेत त्या आरोपांना ते काही उत्तर देणार का हे पाहावं लागेल. जेव्हा आरोपांना सुरुवात झालेली होती तेव्हा मुख्यमंत्री सुद्धा Phaltan मध्ये एका कार्यक्रमासाठी पोहोचलेले होते आणि एक प्रकारे मुख्यमंत्र्यांनी रणजितसिंह निंबाळकर यांची पाठराखण सुद्धा केली होती. त्यावेळी बोलताना रणजितसिंह काहीसे भावूक सुद्धा झालेले होते, पण तरी सुद्धा आरोपांची मालिका काही थांबली नाही. आज होणाऱ्या सभेमध्ये रणजितसिंह निंबाळकर या सगळ्या आरोपांबद्दल काही बोलतात का हे बघावं लागेल. आणि या सभेवरनं.